हे ज्यावेळी शाळेतून शिक्षकांच्या मुलांना सांगितलं जाते त्यावेळी ती पुस्तकं त्या पुस्तकाकडे जाणार.
तेच आवडच निर्माण होत जाते हो. आवडच जाणार, होय.
असं तसंच आहे.
याचा आता काय विचार करत बसायचं नाही, चालायचं चालायचं.
स्क्रीनच्या पाठीमागचंच महत्वाचं असते, काय नाही.
नमस्कार. कुमार विद्या मंदिर खुपेरे शाळेमध्ये सर्व कमिटी व शिक्षक यांच्या माध्यमातून आम्ही ग्रंथालय खर्चातून चालू केले आहे. साधारण 30,000पर्यंत पुस्तकं आम्ही इथं उपलब्ध केले आहे मुलांना वाचण्यासाठी. हा उपक्रम आम्ही सर्व लोकांच्या सहकार्यातून किंवा पालकांच्या सहकार्यातून कमिटी या माध्यमातून आम्ही हा उपक्रम चालू केला आहे.
जय शिवराय. आज कुमार विद्यामंदिर खुपेरे या शाळेमध्ये आम्ही आमची शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि काही गावातील दानशूर व्यक्ती यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी पहिल्यांदाच आपण एक वाचनालय चालू करतोय. तर लहान मुलांच्यापासून ते मोठ्या मुलांच्यापर्यंत आता स्पर्धेचं युग आहे, तर स्पर्धा परीक्षा करणारे तरुणी गावात आहेत, परीक्षा देणारे, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध करून त्यांना पुढच्या त्यांच्या स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शक ठरतील असं एक चांगलं वाचनालय आम्ही या ठिकाणी आज चालू करतोय.